प्रकरणामध्ये बस स्थानकात तरुणीवरती झालेल्या बलात्कार प्रकरणानंतर आता मोठी बातमी समोर येते. आरोपी दत्तात्रय गाडे याचे फोटो राजकारण्यांच्या बॅनर्सवरती झळकल्याची माहिती ही समोर येते. आरोपी दत्ता गाडे हा एक सराईत गुन्हेगार आहे. राजकीय फ्लेक्सवरती स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेचा फोटो असल्याचं आता समोर आलंय. तर दत्ता गाडे याच्या व्हॉट्सअप प्रोफाईलला शिरूरचे आमदार माऊली कटके यांचा फोटो असल्यानं चर्चा सुरू झाली आहे. एकीकडे या संदर्भात वारंवार तक्रार केली जात होतीच आणि तशाच पद्धतीचं चित्र आता समोर येऊ लागलंय.
काल स्वारगेट बस स्थानकाच्या मध्ये ज्या आरोपीने घृणास्पद असं त्या ठिकाणी काम केलंय, असा आरोपी ताबडतोब पोलिसांना शोधणं गरजेचं आहे. आणि हा आरोपी उज्जैन यात्रेला कुणाला मदत करत होता, कोणत्या महिला भगिनींना त्या ठिकाणी तो नेत होता, याची सखोल चौकशी पोलीस खात्यानं केली पाहिजे. याचे हितसंबंध कोणाकोणाशी होते ते ताबडतोब पोलिसांनी शोधले पाहिजे. याचे मोबाईल ताब्यात घेणं किंवा उज्जैनला ज्या वेळेला तो गेला ते सगळे रेकॉर्ड मागणं, असे अनेक जण ह्या उज्जैनच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले होते आणि त्यातला हा एक आरोपी आहे. त्यामुळे अशा आरोपीला फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे आणि पोलीस खात्यानं संबंधित त्या आरोपीला ताबडतोब शोधून त्याच्यावरती कारवाई करून हा कोणाकोणाच्या घरी जात होता, याचे हितसंबंध कोणाकोणाशी जोडलेले होते ते शोधणं गरजेचे नाही. त्या हितसंबंधितावर पण कायदेशीर काही कारवाई करता येते का याचा पण शोध पोलिसांनी घेतला पाहिजे.
दुर्घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आणि क्लेशदायक अशी ही घटना आहे. मीडियाच्या माध्यमातून असं समजलं की तो जो आरोपी आहे तो शिरूर तालुक्यामध्ये राहणार आहे. आता शिरूर हवेली हा मतदारसंघ माझा असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक जण येत असतात, फोटो काढत असतात, भेटत असतात. त्याच्यामुळं अशा कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीशी आपला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संबंध नाही. मतदारसंघातले लोक असतील किंवा मतदारसंघाच्या बाहेरचे लोक असतील, अशी लोक लोकप्रतिनिधी म्हणून दिवसभर भेटत असतात, फोटो काढत असतात. परंतु जी घटना घडली ती अतिशय क्लेशदायक आणि दुर्दैवी आहे आणि अशा या विकृती असलेल्या व्यक्तीला निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅकवरती केस घेऊन निश्चितपणे त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, अशी या ठिकाणी आमची भूमिका आहे.
तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार माऊली कटके यांच्यासोबतचे हे फोटो जे आहेत ते समोर आणण्यात आलेले आहेत, व्हायरल झालेले आहेत आणि त्यामुळेच स्वतः माऊली कटके यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अशा स्वरूपात अनेक शिरूर भागातले रहिवासी फोटो काढत असतात, मात्र अशा स्वरूपाच्या विकृती असणाऱ्या व्यक्तीला फाशी झालीच पाहिजे अशी भावना सुद्धा त्यांनी यावेळेला व्यक्त केलेली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं मात्र जोरदार आरोप होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. माऊली कटके आणि अशोक पवार यांच्यासोबतचे काही फोटो जे आहेत ते सुद्धा समोर आलेले आहेत. गाडेच्या व्हॉट्सअपवरती सुद्धा हे फोटो आहेत. तसंच अनेक ठिकाणी मोठाले जे फ्लेक्स लागतात त्या फ्लेक्सवरती सुद्धा गाडेचे फोटो पाहायला मिळतात आणि त्यामुळेच या संपूर्ण प्रकरणामध्ये आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचा हा कार्यकर्ता होता अशा स्वरूपाचा आरोप हा शरदचंद्र पवार गटाच्या वतीने केला जातोय. या संपूर्ण प्रकरणात तेरा आतापर्यंत पथकं सोडण्यात आलेली आहेत आणि स्वतः आमदार माऊली कटके यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या गाडे हा आमच्याशी संबंधित नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दत्तात्रय गाडेशी आमचा कोणताही संबंध नाही. शिरूरमध्ये राहणारे, या तालुक्यात राहणारे अनेक जण सोबत फोटो काढत असतात, मात्र आमच्याशी त्याचा संबंध नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे वेगवेगळ्या फ्लेक्सवरती, बॅनर्सवरती मात्र गाडेचे फोटो हे पाहायला मिळत आहेत. माऊली कटकेंनी मात्र या संपूर्ण विकृती संदर्भात भाष्य केलेलं आहे आणि अशी विकृती असणाऱ्या व्यक्तीला फाशीच झाली पाहिजे असंही माऊली कटके यांनी आता बोलताना म्हटलेलं आहे. दत्तात्रय गाडेशी कोणताही संबंध नाही असंही त्यांनी यावेळेला स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे शरदचंद्र पवार गटाकडनं मात्र जोरदार आरोप केले जात आहेत. एका पक्षाशी संबंधित आणि सध्या सत्तेत असलेल्या पक्षाशी संबंधित ही व्यक्ती असल्यामुळेच आरोपी सापडत नाहीये का अशा स्वरूपाचे सवाल केले जात होते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांच्याकडनं. अविनाश, आता एकीकडे आमदारांनी तर आपलं मत व्यक्त केलेलं आहे, माझा कोणताही संबंध या व्यक्तीशी नाही असं म्हटलेलं आहे, मात्र विरोधक जोरदार आरोप करतायत, काय अधिक माहिती?
म्हणजे आपल्याला पाहिलं तर स्वारगेटमध्ये घडलेली आहे मध्ये त्यामध्ये आणि ते राजकीय पुढाऱ्यांशी
अविनाश, आपला अविनाश आपला आवाज आमच्यापर्यंत नीट येत नाहीये, पोहोचत नाहीये काही तांत्रिक कारणास्तव. मात्र आपण बघतोय की जोरदार आरोप होत आहेत. तब्बल तेरा टीम तयार कराव्या लागल्या आहेत या आरोपीच्या शोधासाठी. घटना घडून आता चोवीस तासांपेक्षा जास्त काळ झालेला आहे, दोन दिवस उलटलेले आहेत, मात्र तरीही अजून आरोपी ताब्यात आलेला नसल्यामुळे जोरदार टीका होतीये. आरोपीच्या घरच्यांची चौकशी करण्यात आलेली आहे, त्याच्या मैत्रिणीची चौकशी करण्यात आलेली आहे, मात्र अजूनही आरोपी फरार आहे आणि त्यामुळेच जोरदार आरोप प्रत्यारोप रंगलेले पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे माऊली कटके यांच्या सोबतचा त्याचा फोटो, तसंच माऊली कटके हे जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत शिरूरमधले, त्यांच्या फलकांवरती वेगवेगळ्या ठिकाणी लागलेल्या फ्लेक्सवरती मात्र गाडेचे फोटो पाहायला मिळत आहेत आणि म्हणूनच जोरदार टीका विरोधकांकरवी केली जाते.
काल स्वारगेट बस स्थानकाच्या मध्ये ज्या आरोपीने घृणास्पद असं त्या ठिकाणी काम केलंय, असा आरोपी ताबडतोब पोलिसांना शोधणं गरजेचं आहे. आणि हा आरोपी उज्जैन यात्रेला कुणाला मदत करत होता, कोणत्या महिला भगिनींना त्या ठिकाणी तो नेत होता, याची सखोल चौकशी पोलीस खात्यानं केली पाहिजे. याचे हितसंबंध कोणाकोणाशी होते ते ताबडतोब पोलिसांनी शोधले पाहिजे. याचे मोबाईल ताब्यात घेणं किंवा उज्जैनला ज्या वेळेला तो गेला ते सगळे रेकॉर्ड मागणं, असे अनेक जण ह्या उज्जैनच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले होते आणि त्यातला हा एक आरोपी आहे. त्यामुळे अशा आरोपीला फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे आणि पोलीस खात्यानं संबंधित त्या आरोपीला ताबडतोब शोधून त्याच्यावरती कारवाई करून हा कोणाकोणाच्या घरी जात होता, याचे हितसंबंध कोणाकोणाशी जोडलेले होते ते शोधणं गरजेचे नाही. त्या हितसंबंधितावर पण कायदेशीर काही कारवाई करता येते का याचा पण शोध पोलिसांनी घेतला पाहिजे.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेतोय अविनाश पवार, आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अविनाश, एकीकडे आपण बघतोय की अशोक पवार असतील किंवा अगदी माऊली कटके असतील, या दोघांनीही आरोप फेटाळून लावलेले आहेत. मात्र जो आरोप केला जात होता शरदचंद्र पवार गटाकडनं तो मात्र एकीकडे सिद्ध होताना दिसतोय का? काय अधिक माहिती?
आपण पाहतोय की हा जो दत्तात्रय गाडे आहे की शिरूर तालुक्यातल्या गुनाट गावचा आहे आणि याने पाठीमागच्या काळामध्ये जे इथले आता विद्यमान आमदार आहेत माऊली कटके यांच्यासोबतचे काही फोटो हे आपल्या सोशल साईटवर टाकल्याचं आपल्याला दिसतंय. त्यासोबतच तो इथले जे माजी आमदार आहेत अशोक पवार यांच्याही काही संपर्कात असल्याचं चित्र आहे. एकूणच राजकीय दृष्ट्या तो अनेक राजकीय पुढाऱ्यांशी संबंधित असल्याचं चित्र आता समोर येताना दिसत आहे. विशेषतः माऊली कटके यांच्यासोबत काही फ्लेक्स देखील त्यांच्या समोर आलेले आहेत. त्याच्यामुळे त्याचं दत्तात्रय गाडेचं हे पुढाऱ्यांशी असलेलं कनेक्शन समोर येताना दिसतंय. आणि कटकेंच्या काही कार्यक्रमादरम्यान तो उपस्थित असल्याचं इथले ना सांगते. एकूणच आपल्या लक्षात यांच्या संपर्क तो आला.
नक्कीच अविनाश, आपला आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये काही तांत्रिक कारणास्तव. थेट जाणार आहोत आपण राहुल कुलकर्णी यांच्याकडे. राहुल, पुन्हा एकदा राष्ट्रवादी कनेक्शन एकीकडे दिसतंय. आतापर्यंत घडलेल्या जेवढ्या घडामोडी आहेत त्यात आणखीन एक नाव समोर येत आहे ज्यात राष्ट्रवादीशी संबंधित असणारा हा आरोपी आणि म्हणून तो पकडला जात नाहीये का असा सवाल केला जात होता शरद पवार गटाकडनं आणि त्याला बळ मिळताना दिसतंय.
हा, नाही, त्याच्यामध्ये शरद पवार गटाचे पण अशोक पवार आहेत की जे माजी आमदार आहेत, त्यांच्याही बरोबर आरोपीचा फोटो आहे. त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे की माझा ह्या आरोपीशी संबंध नाहीये.
हम्म.
आणि त्या दत्तात्रय गावडे यांच्या व्हॉट्सअप डीपीवरती, ह्या दत्तात्रयच्या व्हॉट्सअप डीपीवरती माऊली कटकेचा फोटो आहे. त्यामुळं आपण सकाळी जर आठवत असेल तर सकाळीच ही बातमी ब्रेक केली होती, ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की एका राजकीय नेत्याच्या निवडणुकीच्या काळामध्ये ह्या आरोपीनं काम केलेलं आहे आणि ते काम कशा स्वरूपाचं केलं असावं तर साधारणपणे विधान परिषद निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दृष्टीनं काही त्याचे आता बॅनर पण व्हायरल झालेले आहेत.
हम्म.
त्यामुळं तो गावामध्ये जे असं सांगायचा की मी ह्या आमदाराचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्याच जोरावरती त्यांनी काही गावात कृत्य केलीत का, याचाही आता पोलीस शोध घेत आहेत. आणि तोच प्रश्न सकाळी आपण विचारला होता की हा असा कोण कार्यकर्ता आहे, कुठल्या राजकीय पक्षाचा आहे की ज्या आधारावरती तो असे कृत्य करत होता. आता दो-, दोन्ही बाजूंनाही स्पष्टीकरण आलंय, आमदार आणि माजी आमदार दोघांनीही ते स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हम्म.
परंतु हा प्रश्न आजही विचारला जाईल, उद्याही विचारला जाईल की असे गुन्हेगारी कृत्य असलेले कृत्य करणारी लोक तुमच्या बॅनरवरती येतात कशी. काही दिवसापूर्वी अजित पवार म्हणाले होते की माझ्या पक्षाच्या आमदारांनी अशा कृत्यापासून दूर राहिलं पाहिजे, विशेषतः ज्यांच्यासोबत तुम्ही फोटो काढून घेत आहात त्यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का ते बघायला हवं. आणि थोडे थोडके नाही प्रज्ञा, सहा गुन्हे दाखल आहेत याच्यावरती.
हम्म.
आणि याच्या गुन्ह्याची मोडस ऑपरेंडी अशी आहे, साधारणपणे याने एक गाडी विकत घेतली होती. हा या आपल्या अहिल्यानगरमधल्या गावाकडनं पुण्याकडे यायचा आणि येताना वयोवृद्ध महिलांना गाडीत बसवायचा ज्यांच्या अंगावरती सोनं आहे आणि मग माझा घरचा डबा घ्यायचा वगैरे असं सांगून तो आडमार्गाने गाडी घेऊन जायचा आणि त्या ठिकाणी या वयोवृद्ध महिलांना लुटायचा.
हम्म.
शिरूर, अहिल्यानगर आणि या भागामध्ये त्याच्यावरती जवळपास सहा गुन्हे दाखल आहेत, तो जामिनावरती आहे. आणि असा गुन्हेगारी कृत्य करणारा मनुष्य हा राजकीय पक्षाचा कार्यकर्ता कसा असू शकतो? आणि म्हणून हा प्रश्न आता विचारला जाईलच की या पॉलिटिकलच पाठिंब्यामुळं तो सुटाबुटामध्ये केवळ शंभर फूट अंतर ज्या स्वारगेट पोलीस स्टेशनच्या आणि स्वारगेट बस स्थानकाच्या दरम्यान आहे त्या ठिकाणी कसा काय वावरत होता, वावरताना तो सतत आमदारांचं नाव का घेत होता, खरोखरच त्याच्या आमदाराबरोबर घनिष्ठ संबंध आहेत का, असे सगळे प्रश्न आहेत ज्याची उत्तरं द्यावीच लागतील. आत्ता तरी गृहराज्यमंत्री म्हणतात त्याप्रमाणे ह्या फोटोचा आणि त्याने त्यांनी केलेल्या गुन्ह्याचा काही संबंध नाही, हे बरोबर जरी असलं तरी तो इतके गुन्हेगारी कृत्य करून सुद्धा बाहेर येऊन उजळ माथ्याने कसा फिरत होता याची या प्रश्नाची उत्तरं तर यांना द्यावीच लागतील.
नक्कीच. मात्र त्याबरोबर ना गृहराज्य मंत्र्यांनी आता या संपूर्ण प्रकरणामध्ये खाजगी स्वरूपामध्ये सुरक्षा दिली जात होती त्यावरती सगळं ढकलण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण मुळात ती जी खाजगी स्वरूपात दिलेली सुरक्षा व्यवस्था आहे त्यांचं दुर्लक्ष झालंय असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये लपवाछपवी कुठेही झालेलं नाही असं सांगण्याचा प्रयत्न केलाय. मात्र तेरा पथकं लागतात एखाद्या आरोपीला शोधायला.
मेस्कोची जी आहे ती मान्य करू आपण की एस टी महामंडळाच्या त्यांच्या आवारामध्ये मेस्कोनी सुरक्षा व्यवस्था दिलेली आहे, ती खाजगी सुरक्षा व्यवस्था, याबद्दल काही दुमत नाहीये. परंतु ती खाजगी सुरक्षा व्यवस्था देत असताना स्वारगेट बस स्थानकाच्या आजूबाजूला पोलीस आणि गुन्हेगारांचं जे साटेलोटा आहे आणि त्याच्यातून गळ्यातले सोनसाखळी चोरणारे किंवा अफू गांजा विकणारे अशांचा वावर त्या त्या बसस्थानकाच्या परिसरात होता. ह्याबद्दल गृह राज्यमंत्री काहीच बोललेले नाहीत. म्हणजे हे गुन्हेगार तिथं काही आज आलेले नाहीत. आणि प्रज्ञा, कालही आपण ती भीती व्यक्त केली की ह्या मुलीनं धाडस करून तो गुन्हा दाखल केला. खरं तर असे किती गुन्हे या या महा बस स्थानकाच्या परिसरात घडले असतील की आबरूच्या भेटीपोटी या महिलांनी ते नोंदवलेलेच नाहीत. आता दुसरा मुद्दा जो आहे ते पथकं स्थापन करण्याचा, तर आता एक लाख रुपयाचं बक्षीस त्यांनी घोषित केलेलं आहे. दुर्दैव काय आहे की आता जी लपवाछपीबद्दलचे, कारण ही बातमी आपणच सकाळी ब्रेक केली की पोलिसांनी लपवाछपी केली, मंगळवारी ही घटना घडली, त्याच्यानंतर दुपारी बुधवारी नऊ साडेनऊच्या नंतर सकाळी आणि मग दुपारी ती माध्यमांना कळली. तर त्याच्यावरती त्यांचं असं मत आहे की ही गोष्ट माध्यमाच्या माध्यमातून इतरांना कळू नये म्हणून आम्ही त्याची खबरदारी घेतली. पण गंमत काय आहे की जे गृहराज्यमंत्री सांगत नाहीयेत की जेव्हा ती माध्यमांना कळली तेव्हा पूर्ण फोटो निशी कळली आणि मग चोवीस तास या आरोपींना पकडण्यामध्ये का वेळ दडवला? आता जे सोशल मीडियावरती एक तुलना केली जाते आहे की माजी मंत्र्याच्या मुलाला परत आणण्यासाठी काय तत्परता दाखवली तुम्ही, आता ती तशी अप्रस्तुत आहे, परंतु अशा पद्धतीनं कार्यक्षमता दाखवणारं पोलीस दल दुसरीकडे मात्र आरोपींना माध्यमांना माहिती न मिळू देता शोधण्याचा प्रयत्न करताना त्यातही सपशेल अपयशी ठरतं.
हम्म
तर हे गृह विभागाचं निश्चितच अपयश आहे. त्यातल्या त्यात पुण्याच्या सीपीच्या कारभाराबद्दल सगळेजण प्रश्न विचारत आहेत आणि श्री देवेंद्र फडणवीस यांचा त्यांना पाठिंबा आहे म्हणूनच ते इथं टिकून राहिलेत, अशा पद्धतीचा एक साधारण भाव आहे. तो भाव अगदीच चुकीचा आहे असं म्हणता येणार नाही, कारण एका पाठोपाठ एक गुन्हेगार बाहेर येतात. आता मारण्याची गोष्ट दोनच दिवसापूर्वीचीच आहे.
हम्म हम्म नक्कीच.
प्रज्ञा.
तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी.